सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त होणाऱ्या विविध कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा, युवराज शिंदे. सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रविवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी सांगली ते पन्हाळा सायकल रॅली संपन्न झाली. यामध्ये अठरा मावळ्यांनी सहभाग घेतला. शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता महिलांसाठी हिरकणी कट्टा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये भरघोस बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर आपुलकीचा कट्टा संचलित सांगलीच्या परिवर्तनाची नवी दिशा या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा होणार आहे. अंगावरती शहारे आणणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शाहिरी शिवगर्जना, लोकशाहीर शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी व सहकारी यांचा पोवाडा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सांगलीच्या विकासासाठी ज्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे अशा मान्यवरांना सांगली भूषण पुरस्कार वितरण व सर्वांसाठी स्नेहभोजन आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थाच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे यांनी दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अजितराव घोरपडे सरकार, माजी राज्यमंत्री. कार्यक्रमाचे अध्यक्ष doctor Ravindra Arali, chairman, Synergy Hospital. कार्यक्रमाचं ठिकाण जिजाऊ उद्यान, हॉटेल पालवी समोर, स्वामी समर्थ नगर, विजयनगर, सांगली. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा तेवीस एकावन्न. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.